सायंकाळी साडेसात वाजता आवाज महाराष्ट्राचा फक्त साम टीव्हीवर.
आता मी आहे नांदेडमध्ये आणि नांदेड लोकसभा मतदारसंघातल्या काही प्रतिष्ठित नागरिकांशी मी आता बोलणार आहे, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे त्यांच्या दृष्टीनं या निवडणुकीतला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला काय वाटतो?
यावेळेस महिला सुरक्षा, बाल सुरक्षा आणि आपल्या समाजाची सुरक्षा याकडे विशेष काळजी घेतली पाहिजे, कारण ते अत्यावश्यक आहे. कारण हे सुधरेल तर सर्व सुधरेल. म्हणून लोकसभेच्या वेळेस हा मुद्दा जबरदस्ती सर्वात समोर आला पाहिजे, लोकांच्या लक्षात आला पाहिजे. त्यावेळेस विशेष काळजी घेतल्यानंतरच त्याचा आपल्याला मताचा काहीतरी फायदा होईल.
चांगला मुद्दा आहे, महिला सुरक्षा आणि बाल सुरक्षा असंही ते म्हणतात. तुम्ही काय सांगाल?
सर, केंद्र सरकारच्या शेतकऱ्यांसाठी ज्या चांगल्या सुविधा आहेत पण त्या अजून आमच्यापर्यंत पोहोचल्या नाहीत. धान्य सुरक्षा योजना म्हणजे जसं की ते पस्तीस किलो धान्य वगैरे जे मिळणार आहे गरिबांना, तर ते अजून काहीपर्यंत हे झालेलं नाहीये. सर, त्यासाठी सरकारने काहीतरी केलं पाहिजे असं.
फक्त योजना जाहीर करून चालणार नाही, ती लोकांपर्यंत आली पाहिजे. तुम्ही काय सांगाल?
मी मराठवाड्यामध्ये अगोदरच पाण्याची कमतरता आहे, लोकसंख्येच्या प्रमाणात पाणी मराठवाड्याला मिळालं नाही, परंतु त्यातल्या त्यात नांदेड जिल्हा हा सुदैवी आहे की या जिल्ह्यामध्ये बरेचसे प्रकल्प आलेले आहेत, परंतु काही प्रकल्प अर्धवट राहिलेले आहेत निधी अभावी. शासन जोपर्यंत निधी देत नाही तोपर्यंत हे प्रकल्प पूर्ण होत नाहीत. लेंडी एक प्रकल्प असा आहे जो महाराष्ट्र आणि आंध्राच्या सीमेवरती आहे आणि दोघांचे त्याला कॉन्ट्रीब्युशन आहे, परंतु बरेच वर्ष बराचसा कालावधी लोटून देखील त्याला निधी मिळत नाही. दुर्दैवानं तो त्यामुळं अर्धवट राहिलेला आहे.
निधी आणून दिला पाहिजे तर ते प्रकल्प पूर्ण होतील आणि त्याचा लोकांना लाभ मिळू शकतो असं ते म्हणतात. तुम्ही काय सांगाल?
नांदेड जिल्ह्यामध्ये अल्पसंख्याक समाज फार मोठ्या प्रमाणात राहतो, पण जेवढे शासनाचे नियो नियोजन येतात पण ते शेवटच्या माणसापर्यंत पोहोचत नाही. खास करून नांदेडमध्ये शीख समाज पण अल्पसंख्याकमध्ये आहे. गुरुद्वाराचा प्रश्न असतो, काही प्रश्न असतो, शासनी दरबारी काही त्याचा योग्य निर्णय निकाल लवकर लागतच नाही. आणि शीख समाजाला आपण कुठेही जा म्हणजे सर्व्हिस असो या एज्युकेशन असो, त्यांच्या न्याय मिळत नाही.
त्यांना न्याय मिळाला पाहिजे त्यांना असं ते म्हणतात. तुम्ही काय सांगाल?
ज्येष्ठ नागरिकांच्या अनेक अडचणी आहेत. आज त्यांच्याबद्दलच्या पेन्शनच्या योजना असो, विमा सुरक्षेचा बाब असो, औषध उपचारांचा प्रश्न असो, की ज्येष्ठ नागरिकांच्या ज्या वेगवेगळ्या मुद्द्यांवर अनेक वेळा मागण्या करून देखील, अनेक त्यांच्याबद्दलच्या त्यांचे पत्रव्यवहार करून देखील त्याबद्दल प्रतिसाद मिळत नाही. ज्येष्ठ नागरिकांकडे दुर्लक्ष जाणीवपूर्वक करण्याची जी त्यांची धारणा आहे ही ज्येष्ठ नागरिकांच्या आता वरचेवर ध्यानात यायला लागली आणि ज्येष्ठ नागरिक म्हणून आम्हाला आता वेळ अशी आली की ह्या निवडणुका रोज बहिष्कार टाकावा की काय.
असं असं खरं तर घडू नये. आपण सगळ्यांनी या प्रक्रियेत सहभागी व्हावं आणि तुमच्या प्रश्नांची दखल घेतली पाहिजे सगळ्या राजकीय पक्षांनी. आपण सांगू त्यांना. तुम्ही काय सांगाल?
आजच्या ह्या आपल्या कार्यक्रमामध्ये नांदेड जिल्ह्याला आणि शहराच्या बाबतीत उद्योग आणि व्यापार या दृष्टिकोनातून विकासाच्या मूलभूत सुविधा म्हणा किंवा पायाभूत सुविधा ह्या अद्याप झालेल्या नाहीत आणि त्या ह्या प्रकर्षानं लोकसभेच्या माध्यमातून सोडण्यास काही हरकत नव्हती, पण दुर्दैवानं म्हणा पण ती झाली नाही. आज आमचा व्यापारही मागं पडलेला आहे. उद्योगाच्या बाबतीत दयनीय अवस्था आहे नांदेड शहराची आणि जिल्ह्याची.
जोपर्यंत रेल्वे दुहेरीकरण म्हणा किंवा विमानतळ असून विमानच उडत नाहीत, हे मोठं दुर्भाग्य आहे. त्याच्यासाठी म्हणावं तसे प्रयत्न झाले नाहीत असं मी तरी म्हणेल. आज मागच्या दोन वर्षापासून विमानं बंद आहेत. तर ह्या जोपर्यंत सुविधा होणार नाहीत आणि नुसते ते कोणते तरी मेळावे घेत बसते तर उद्योगच येत नाहीत, उद्योग आणावं लागतंय. ते जर झालं तर मूलभूत सुविधा जर या जिल्ह्यात असून सुद्धा उपयोग घेता येत नाही, हे मोठं आमच्या दुर् जिल्ह्याचं दुर्दैव ठरतं.
आज वीस वर्षापासून एम टी डी सीच्या केंद्रासाठी शहर प्रशासनाने जागा दिलेली नाही, त्यामुळे पर्यटन विकास हा मागे जात आहे. माहूर माहूर गुरुद्वारा, काळेश्वर आणि असे खूप एक रमणीय स्थळ स्थळ नांदेडमध्ये आहेत, पण त्यांचा उपयोग करून घ्यायला प्रशासन मागे पळत आहे असं माझ आणि लोकसभा.
चांगला मुद्दा की पर्यटनाला जर चालना देऊ शकले तर जिल्ह्यातल्या अर्थकारणाला आपोआप गती येते आणि त्यातनं इतर सगळे उद्योग मार्गी लागत असतात, प्रश्न सुटत असतात. आणखी काही लोकांशी बोलूया आणि त्यांच्याकडनं जाणून घेऊ या लोकसभा मतदारसंघात अजून काय मुद्दे आहेत ज्याच्यावरती आत्ता निवडणुकीत चर्चा व्हायला हवी असं लोकांना वाटतंय. नांदेडमध्ये मी आत्ता आहे आणि आत्ता राजकीय प्रतिनिधींशी मी बोलणार आहे, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे की त्यांच्या दृष्टीनं कुठले मुद्दे या निवडणुकीत सगळ्यात महत्वाचे आहेत. काय सांगाल?
नांदेडमध्ये विकासाची अधोगती झालेली आहे. विगा विविध विकास कामाला खंड खंडित झालेले आहेत. त्याच्यामध्ये मोदी प्रकल्प असो, विमानतळाच्या विस्तारीकरणासाठी शेतकऱ्यांच्या जमीन ज्या संपादित केला त्या शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचं काम सत्ताधाऱ्यांनी केलेलं आहे. त्या शेतकऱ्यांना एकही दमडी दिलेली नाही. त्या उल उलट गुरुतागती कार्यक्रमामध्ये अडीच हजार रुपये कोटी या नांदेड शहराला पवित्र गुरुद्वाराच्या निमित्तानं प्राप्त झाले होते. परंतु एवढा निधी उपलब्ध झाल्यानंतर एक नवीन शहर वसला असता, परंतु सत्ताधारी काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं या निधीचा दुरुपयोग करून स्वतःचं पोट भरण्याचं काम केलं.
नेतृत्वानं काही केलं नाही असं म्हणतात, संधी असून सुद्धा ते विकासासाठी काहीच करत नाहीत. तुम्ही काय सांगाल?
बाकी औद्योगिकरण आणि रेल्वे प्रश्नावर तर बोललेलंच आहे. त्यापेक्षा आज जे काँग्रेसची मंडळी आम्ही फार मोठा विकास केला म्हणतात, या जिल्ह्यामध्ये जे सहकार क्षेत्र बुडीत काढण्यामध्ये सर्वात मोठा सहभाग काँग्रेस आहे. आता आमच्या जिल्ह्यामध्ये सहा ते सात कारखाने, त्यापैकी तीन ते चार कारखाने विकासाचा गप्पा करणारे अशोक चव्हाण स्वतः घेतलेले आहेत आणि त्यांनी स्वतःच्या कारखान्यातून सुद्धा फक्त सतराशे रुपये भाव दिलेला आहे. आज नांदेड जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्याला आपला ऊस नेण्यासाठी बाहेरच्या जिल्ह्यामध्ये भी गाड्यांसाठी, लेबरसाठी भीक मागावं लागत आणि ह्या विकासाच्या गोष्टी करत आहेत.
विकासाच्या गोष्टी नुसत्या करतायत, प्रत्यक्षात काहीच होत नाही असं म्हणतात. तुम्ही काय सांगाल?
साहेब, माझा विषय असा आहे की नांदेडला परिपक्व नेतृत्व मिळालं नाही. एकोणीसशे बावन्न ते दोन हजार नऊ सालापर्यंत जी जी म्हणून खासदार मंडळी या ठिकाणी निवडून आली, त्यांना इथला भूगोल माहीत नाही, इतिहास माहीत नाही, काहीच नाही. इथल्या भौगोलिक दृश्य आत्ताच यांनी काँग्रेसवाल्यांनी जो विचार मांडला की बाबा इथं फार मोठं जलसिंचन झालंय, अमुक तमुक वगैरे वगैरे, पण हा इथला जो भाग आहे, डोंगरी भाग आहे, इथं अनेक प्रकारचं जलसिंचन करता आलं असतं, परंतु दूरदृष्टी नसलेला खासदार या नांदेड जिल्ह्याला सातत्यानं कधी सोनोले असतील, कधी कोणी तरोडेकर असतील, अन्य जी मंडळी होऊन गेली, हे फक्त लोकसभेत जाऊन बसायचे.
त्यांनी कधीही नांदेडच्या जनतेचा, नांदेडच्या भौगोलिक परिस्थितीचा कुठलाही विचार केला नाही या मंडळीनं. आणि म्हणून नांदेड आज अत्यंत वाईट अवस्थेत जगताय.
नांदेड हा मुख्यमंत्र्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. जितके दुसरे जिल्ह्यात मुख्यमंत्री झाले त्यांनी तितका विकास केला, त्या मानानं नांदेड काहीच विकास झालेला नाही. इथले शेतकरी सिंचनाचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणात आहे. विष्णुपुरी धरण सिंचनासाठी इथं बांधलेलं आहे, पण त्या धरणातलं जे पाणी आहे ते शेतकऱ्यांना मिळत नाही. ही शेतकऱ्यांची फार मोठी शोकांतिका आहे. त्याचप्रमाणे व्यापारी देखील या ठिकाणी एल बी टीचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणात इथं आंदोलन मोठ्या प्रमाणात चालू आहे. व्यापारी सुद्धा प्रत्येक नांदेड जिल्ह्यातला एकही वर्ग कोणताही तो सुखी झालेला नाही. सगळेजण या राष्ट्रवादी आणि काँग्रेसवर नाराज आहे. आताच आपण
शेतकरी आणि व्यापारी दोघंही नाराज आहेत असं ते म्हणतात. आपचे प्रतिनिधी आहेत आपल्याबरोबर, काय सांगाल तुम्ही, कुठल्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवली पाहिजे नांदेड लोकसभा मतदारसंघातली असं तुम्हाला वाटतं?
नाही, मुद्दा तर विकासाचा असायला पाहिजे आणि दुसरी गोष्ट आहे की लोकशाहीबद्दल. आता नांदेड जिल्ह्यामध्ये लोकशाही आहे का हा एक प्रश्नचिन्ह आहे, कारण इथं म्हणजे एकच माणूस ठरवतो की इथं म्हणजे उमेदवार कोण व्हायला पाहिजे आणि स्वतःच्या पक्षाची आणि मला वाटतं इतर पक्षांचे पण उमेदवार ठरवण्याची मक्तेदारी एकाच नेत्याने घेतलेली आहे. त्यामुळे लोकांच्या भावना काय आहेत, विकासाच्या अपेक्षा काय आहेत, हे कुठंच याला वाव नाही आहे. त्यामुळे ही जी निवडणूक आहे ती नेमकी विकासाच्या मुद्द्यावर तर व्हायलाच हवी आणि परंतु लोकशाही मूल्यांच्या चर्चेवर व्हायला पाहिजे.
महत्वाचा मुद्दा, लोकशाही मूल्यांवर निवडणूक झाली पाहिजे असं ते म्हणतात, तुम्ही काय सांगाल?
मला वाटतं की नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा जो प्रश्न आहे तो सिंचनाचा प्रश्न आहे. माननीय शंकरराव चव्हाणांनी एकोणीसशे ब्याऐंशीला जेव्हा विष्णुपुरी प्रकल्पाची स्थापना केली होती त्यावेळेस नांदेड जनतेला असं आश्वासन दिलं होतं की विष्णुपुरीचं हे पाणी आहे ते हे सिंचनासाठी वापरण्यात येईल. पण आज अशी परिस्थिती आहे की जवळपास ब्याऐंशी नंतर आतापर्यंत विष्णुपुरी धरण हे साठ टक्क्याच्या पुढे कधी काम त्याचं पूर्ण झालं नाही, शंभर टक्के तर त्याचं आजपर्यंत काम झालंच नाही.
सत्ता असून काही करता आलं नाही असं ते म्हणतात, तुम्ही काय सांगाल?
रेल्वे प्रश्न मराठवाड्याचे आजही तशाच अवस्थेत आहे. मराठवाड्यावर त्या अन्याय झालेला आहे. इथले मराठवाड्याचे लोकप्रतिनिधी एकत्रित बसून जर पुढाकार घेतला असता तर आपली ही अवस्था झाली नसती. आपल्याकडे नांदेडहून जाणारी मुंबईला देवगिरी आता सिकंदराबादला चालली आणि नंदीग्राम जी एक्सप्रेस नांदेडहून सुटत होती ती नागपूरला चाललेली आहे. आणि सुपरफास्ट एक्सप्रेस मुंबईला जाण्याकरता आमची मागणी होती, त्याला अद्याप काही मंजुरी मिळाली नाही. आणि त्याचप्रमाणे डबल लाईन परभणी ते मुदखेड मंजूर झालेले, पण त्याला फंड्स प्रोव्हाइड केलेले नाही.
मराठवाड्यात अनेक ठिकाणी वारंवार असं जाणवतं की रस्ते चांगले नाहीत आणि अनेक ठिकाणी गाड्यांच्या समस्या आहेत, पण एक चांगली रेल्वे झाली तर नांदेडकरांची सोय होऊ शकते. काय सांगाल तुम्ही एवढ्या सगळ्या समस्या ऐकल्यानंतर? आता सातत्याने जे सांगितलं ते नांदेडवर काँग्रेसची सत्ता आहे, काँग्रेसचे प्रतिनिधी काहीच करत नाही असं म्हणतात.
नाही, मुळामध्ये यांचा जो आरोप आहे तो आरोप हा वैयक्तिक द्वेषातून केलेला आरोप आहे. आणि नांदेड तुम्हाला मी अगदी पूर्वी अगदी खाजगी चर्चेत ते बोलत होतो, एकोणीसशे बावन्न पासून दोन हजार तेरा चौदा पर्यंतच्या जर राजकारणाचा पूर्ण आढावा घेतला तर या ठिकाणी राज्याचे आणि देशाचे नेते स्वर्गीय डॉक्टर शंकरराव चव्हाण यांची विकासात्मक भूमिकेतून त्यांनी अनेक पायाभूत योजना आणलेल्या आहेत. जे काही ओरड होत आहेत, आजही विष्णुपुरी प्रकल्प त्यांनी आणलेला आहे, लिंबोटीचं पूर्व भूमिपूजन त्यांनी केलेलं आहे, या या ठिकाणचं जे मेडिकल कॉलेज त्यांनी आणलेलं आहे, विमानतळाची पहिली पायाभरणी त्यांनी केली आहे, त्याचा विकास नंतर अशोकराव चव्हाण साहेबांनी केलेला आहे. आणि एकूणच गुरुतागतीच्या कार्यक्रम आणि दुसऱ्या सगळ्या कार्यक्रमांमध्ये एक मोठ्या प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये विकासाची गंगा आणण्याचं काम या काळामध्ये पन्नास वर्षामध्ये काँग्रेस पक्षाने केलेलं आहे.
ही सगळी मंडळी नांदेडची होती आणि त्यांचे राजकीय जरी मतभेद वेगळे असले, सत्ता आहे नाही आहे, हा सगळे मुद्दे असले तरी नांदेडचा विकास झाला पाहिजे सर्वार्थाने अशी सगळ्यांची इच्छा आहे आणि ती इच्छा असणं या सगळ्या प्रक्रियेमध्ये खूप महत्त्वाचं आहे असं वाटतं. संपूर्ण मराठवाड्याच्याच नव्हे तर महाराष्ट्राच्याही राजकारणावर परिणाम करणाऱ्या नांदेडमधलं चित्र आपण जाणून घेतलं, इथल्या लोकांशी बोललो, त्यांच्याकडनं समस्या जाणून घेतल्या, अपेक्षा पाहिल्या. जाऊया पुढच्या मतदारसंघात, बघूया तिथला मतदार राजा काय म्हणतोय. तुम्ही पाहत रहा, मी महाराष्ट्र बोलतोय.